नमस्कार शेतकरी मित्रांनो, मान्सूनने आतापर्यंत संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा काबीज केला आहे, तर विदर्भातील बहुतांश भागातही भागही व्यापला आहे. मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाल्याने राज्यातील अनेक भागात पावसालाही सुरुवात झाली आहे. राज्यातील काही भागांमध्ये पुढील पाच दिवस जोरदार मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, तर काही जिल्ह्यांना पावसाचा हा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात मान्सूनसाठी पोषक हवामान असल्यामुळे मान्सूनने आज कोकण, खानदेशसह संपूर्ण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व्यापला आहे, तर विदर्भातही बहुतांश भागात प्रवेश केला आहे. तर पुढील दोन दिवसामध्ये कोकणामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच आज रायगड, पुणे, सातारा या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात आज आणि उद्या अनेक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. विदर्भ, खानदेश या जिल्ह्यांमध्ये आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मराठवाड्यातील इतर भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता उद्यापासून मराठवाड्यातील इतरही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच पुढील पाच दिवस सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात तसेच कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यात या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यताही हवामान विभागाने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.